कोण म्हणाव शेवटचा दिवस गोड झाला. वैकुंठवासी मारुती बाबा दस्तापूरकर. काय जीवन आहे महाराज. शेवटला जरा तब्येत ठीक नव्हती म्हणून नांदेडला ऍडमिट केलं. नांदेड नांदेडला ऍडमिट केल्याच्या नंतर पंधरा दिवस महाराज दवाखान्यात होते. आणि ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेची एक वारी आहे वारकऱ्याला, त्याला निर्जला एकादशीची वारी म्हणतात. निर्जला एकादशी, ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा. हे ठाकूरबुवा घराणा, मोतीराम महाराजाचे गुरु ठाकूरबुवा, मोतीराम महाराज फळेकर आणि मारुती महाराज दस्तापूरकर हेची वारीची परंपरा आहे. मग ती एकादशी जवळ आली आणि महाराज दवाखान्यात. शेवट कोणाचा गोड झाला आहे का? सोबत अनंता महाराज हिवऱ्याचे आजही आहेत बघा ते. अनंता महाराज कधी भेटले तर विचारा. अनंता महाराज दवाखान्यामध्ये होते. मोठ्या महाराजांच्या घरचे तीन चार मंडळी दवाखान्यात महाराजासोबत. महाराजांना अनंता महाराजाला विचारलं म्हण मोठ्या महाराजांना, मारुती बाबानं, अनंता मला वाटलंय ब्रह्मगिरीची वारी जवळ आली रे, आज काय तिथी आहे? अनंता महाराज म्हणले म्हण बाबा आज नवमी आहे, नवमी, उद्या दसमी आणि परवाच्या दिवशी एकादशी, आज नवमी आहे. मग मारुती बाबा म्हणले म्हणा अरे अनंत आपल्याला मग ब्रह्मगिरीला निघावं लागल ना, बोलेव डॉक्टरला बोलेव. सांगताना अंगावर काठा येते पात्रीकर. अनंता महाराजांनी नांदेडच्या एम डी डॉक्टरला बोलून आणलं. दवाखान्याचं नाव आहे यशोदा हॉस्पिटल. डॉक्टर महाराजाजवळ आले. डॉक्टरनं स्टेटस्कोप घातलं आणि महाराजाला तपासलं. बोला महाराज. काही नाही डॉक्टर साहेब, आतापर्यंत मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझी ब्रह्मगिरीची वारी प्रदक्षिणेची चुकली नाही. मला ब्रह्मगिरीला जावं लागत आहे. निर्जला एकादशीला सकाळी दहा ते बारा त्र्यंबकेश्वरला निवृत्तीनाथाच्या मंदिरात कीर्तन आहे. जोपर्यंत मोठे महाराज मारुती बाबा होते तोपर्यंत त्याचं कीर्तन झालं. आणि आता तेव्हापासून ते गेले तेव्हापासून गुरुवर्य महाराष्ट्र भूषण कीर्तन केसरी अच्युत महाराजाचं कीर्तन निर्जला एकादशीला निवृत्तीनाथाच्या मंदिरात आज होते. आज दरवर्षी परंपरा.
मला जावं लागत आहे डॉक्टर साहेब, मला जायचंय. नांदेडच्या एम डी डॉक्टरनं सांगितलं, बाबा तुमच्या हाताला सलाईनच्या सुया लावल्यात, तुमचं शरीर थकलंय, तुमच्या शरीरानं वारी होणार नाही, तुम्ही जाण्याचा आग्रह धरू नका, तुम्ही जाण्याची तट करू नका. माझ्याकडं फॉर्च्युनर गाडी आहे. नांदेडचा डॉक्टर म्हणला माझ्याकडं मोठी गाडी आहे, पुढच्या आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी दसमीला मी माझी गाडी काढतो आणि माझ्या गाडीमध्ये मी तुम्हाला माझ्या गाडीत दसमीला नांदेडवरून निघूत पंढरपूरला जाऊत, एकादशी पंढरपूरमध्ये थांबूत आणि बारशी सोडून द्वादशीला आपण पंढरपूरहून डायरेक्ट दवाखान्यात येऊत. नांदेडच्या डॉक्टरनं सांगितलं, औषध गोळ्या लिहिल्या आणि डॉक्टर गेला. मारुती बाबा दस्तापूरकर म्हणले म्हण, ह्याला डॉक्टर कोण बनले रे? आणि हाताच्या सुया अशा पट पट काढल्या, ह्याला काही विचारायचं नाही म्हणले म्हण. चला. घरचे दोन तीन माणसं अनंता महाराज दस्तापूरकरला घेऊन, काळी गाडी होती कमांडर काळी, जुन्या माणसाला विचारानं, काळी गाडी होती कमांडर महिंद्रा, त्या गाडीमध्ये नांदेड वरून बसले आणि डायरेक्ट नाशिक त्र्यंबकेश्वरला मोठे महाराज मारुती बाबा दस्तापूरकर गेले. कुशावर्तीची आंघोळ केली, एकादशीला निर्जला एकादशीची गाडीमध्ये बसून प्रदक्षिणा केली त्या पूर्ण ब्रह्मगिरी पर्वताला. दहा ते बारा मोठ्या महाराजाचं कीर्तन झालं निवृत्तीनाथाच्या मंदिरात आणि तिथून दवाखान्यात आले नाहीत, डायरेक्ट त्र्यंबकेश्वरून आळंदी, आणि आळंदीला माऊलीच्या प्रस्थांचं कीर्तन मारुतराव महाराज दस्तापूरकरांचं व्हायचं. प्रस्थांचं कीर्तन आळंदीत केलं आणि तिथून गाडीत बसले, गाडीत, आणि गाडीत बसून वारीमध्ये निघाले पंढरपूरवरून, आपलं आळंदीहून पंढरपूरच्या दिशेनं. पुण्यामध्ये आले, पुण्यातून सासवडला माऊलीच्या तळावर कीर्तन झालं, माऊलीच्या जवळ पालखीच्या तळावर मारुती बाबाचं कीर्तन झालं. ही घटना सांगायलो इसवी सन दोन हजार, इसवी सन दोन हजार आजपासून तेवीस वर्ष अगोदर माऊलीच्या तळावर सासवडला कीर्तन झालं. तिथून मुक्काम मुक्काम करत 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 गाडीमध्ये बसून महाराजांना पूर्ण वारी केली आळंदी ते पंढरपूर. पंढरपूरला आले, ठाकूर बुवा लोहगावकरांच्या मठात थांबले. एकादशीचं कीर्तन गुरुवर्य मोठ्या मालकाला अच्युत महाराजांना करायला लावलं. बारशी सोयड्या दिवसभर महाराज पंढरपूरमध्ये थांबले आणि संध्याकाळी आठ वाजता द्वादशीच्या दिवशी, दिवस होता गुरुवार, आणि महाराजाला सहज दवाखान्यातल्या डॉक्टरचं बोलणं ध्यानात आलं. नांदेडचा डॉक्टर म्हणला होता, महाराज तुमचं शरीर थकलंय, तुमच्या शरीरानं वारी होईना. मारुती बाबा दस्तापूरकरांनी विचार केला, हे शरीर वारी करायसाठी जर डॉक्टरच्या अधीन जात असल, डॉक्टरला विचारावं लागत असल, तर ह्याला परभणी जिल्ह्याकडे वापस नेऊ कशाला? या शरीरानं जर डॉक्टरला विचारावं लागत असल वारी करायचं, तर ह्याला तिकडं परभणीकडे नेण्याहून दस्तापूरला नेण्याहून काय बंद आहे? आज गुरुवार आहे. माझ्या गुरुनं मोतीराम महाराजांना गुरुवारी देह ठेवलता. मग आज गुरुवार आहे, पंढरपुरासारखं क्षेत्र आहे, चंद्रभागेसारखं तीर्थ आहे, द्वादशी सारखी तिथी आहे. संगतच्या माणसाला हरिपाठ म्हणायला लावला पाथरीकर, सोबतच्या माणसाने हरिपाठ म्हणला. आणि संध्याकाळी आठ वाजून दहा वाजता पंढरपूर सारख्या क्षेत्रामध्ये मारुती बाबा दस्तापूरकरांनी देह ठेवला. याजसाठी केला होता अट्टहास,
यासाठी केला होता अट्टहास,
यासाठी केला होता
यासाठी केला होता अट्टहास.
शेवटचा दिवस गोड व्हावा,
दिस गोड.
यासाठी केला होता अट्टहास, यासाठी केला होता अट्टहास, यासाठी केला होता अट्टहास, यासाठी केला होता अट्टहास,
हो वा हो
यासाठी
केला होता अट्टहास,
शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा,
शेवटचा
शेवटचा दिस गोड व्हावा. चिंतेने पावलो विसावा, तरी चिंतेने पावलो विसावा, चिंतेने पावलो विसावा, चिंतेने पावलो विसावा,
हरी विसावा, निश्चितीने पावलो
चिंतेने पावलो विसावा,
निश्चितीने पावलो विसावा.
शेवटचा दिवस गोड व्हावा. वैकुंठवासी मारुतराव बाबा दस्तापूरकरांनी पंढरपुरात देह ठेवला. ते न म्हणाव शेवट तो भला, माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा, भेटी रखुमाईच्या वरा. ऐका, बरेच वारकरी बार्शी सोडून निघालते आपल्या इकडे, परभणीचे, हिंगोलीचे, नांदेडकडचे. इथं फडशा टेकील्या न टेकील्या की फोन आले. मारुती बाबा दस्तापूरकरांनी देह पंढरपुरात ठेवला. नुसत्या फडशा घरी टेकिल्या आमच्या वडिलांनी. आमच्या वडिलांनी फडशी घरी टेकिली, म्हणजे माझ्याच वडिलांनी नाही, अशा बऱ्याच वारकऱ्यानं फडशा घरी टेकवल्या आणि लगे महागल्या मोरी जसे आले तसे पुन्हा पंढरपूरला वापस. मराठवाड्यातले सर्व महाराज मंडळी कीर्तनकार जमले. ऐका, कोण्याच महात्म्याला चंद्रभागेमध्ये अग्नी डाग देण्यासाठी परवानगी नाही. तिथल्या पोलीसवाल्याने सांगितलं तुम्ही कुठेही अंत्यविधी करू शकता पण चंद्रभागेत जमत नाही. परभणी, हिंगोली, नांदेड तीन जिल्ह्याचे माणसं एका जागी झाले. आमचे महाराज का साधे आहेत का? हेला चंद्रभागेमध्येच अग्निदहन द्यावं लागल. एवढे लोक एका जागी बसले. तिथल्या पी एस आयनं, पोलीसवाल्यानं काही सुधरणा बुवा म्हणले, आता काय करावं, एवढे लोक आग्रह करीत असतील, तट करीत असतील तर. त्या पंढरपूरच्या पी एस आयनं ते फॅक्स करतात म्हण, कोणतं तरी फॅक्स, सोलापूरच्या कलेक्टरला फॅक्स केलं, पोलीसवाल्यानं फॅक्स केलं ते कॅम्प्युटरवर. आदरणीय कलेक्टर साहेब, परभणी जिल्ह्यातले वैकुंठवासी मारोतराव महाराज दस्तापूरकर हे पंढरपुरात देह ठेवलाय आणि त्याचे पूर्ण शिष्य मंडळी महाराजाला चंद्रभागेमध्ये अग्निडाग द्यायचा म्हणालीत, अग्निदहन. आणि चंद्रभागेमध्ये तर कोणालाच परवानगी नाही. आपली जर परवानगी असल कलेक्टर साहेब तर आम्ही परवानगी देतो, ताबडतोब आपला निर्णय कळवावा. ते फॅक्स कलेक्टरनं बघितलं सोलापूरच्या कलेक्टरनं सोलापूरच्या फॅक्स बघितलं खुर्चीवरून तटकन उभा टाकलं ते. अरे बापरे म्हणला, मारोतराव महाराज दस्तापूरकरांची माळ माझ्या बापाच्या गळ्यात आहे. सोलापूरचं कलेक्टर काय म्हणलं, या महात्म्याची माळ माझ्या बापाच्या गळ्यात आहे. कसलाच विचार केला नाही निळकंठ भाऊ, त्यानं गर गडबडीनं सही केली आणि फॅक्स वापस. आनंद झाला समध्या मराठवाड्यातल्या लोकायला आणि मारुती बाबा दस्तापूरकरांना. काय दिंडी मिरवणूक निघाली महाराज त्या काळामध्ये, ज्या लोकांना डोळ्यानं बघितली ना त्याच्या डोळ्याचं पारणं फिटलं आणि चंद्रभागेमध्ये महाराजांना दहन दिलं. एक आताही बघा, पुंडलिक रायाच्या जवळ जुन्या माणसाच्या मोठाल्या समाधी आहेत. पुंडलिक रायाच्या मंदिरापासून ते दगडी फुल मोठ्या फुरापर्यंत कोणाचीच समान नाही. जर एवढ्या चंद्रभागेच्या वाळवंटात पुंडलिक रायाच्या जवळच्या समाधी जर सोडल्या तर वरी फक्त एकाच महात्म्याची समाधी आहे, त्या महात्म्याचं नाव वैकुंठवासी मारुती महाराज दस्तापूर. आलो निजाच्या माहेरा, ते शेवट गोड करून घेतला हो शेवट. आणि त्याच्यासाठी जीवन आहे दादा. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा.